आवाज तर एकच झाला सरजी, आवाज एवढा भयानक झाला की लोक हादरून गेले. कशामुळं का एकामागं एक दुसरा जर झाला तर कुठं जाणार आहे, त्यामुळे अधिक लोक घबरावून गेले होते. खाली इथं थोडे थोडे तुकडे दिसले आहे या मंदिराच्या समोर, बिलकुल असे वर हे होती, आग जास्त लागली होती ना.
दिल्लीतील विस्फोटाचे एक Marathi साक्षीदार ज्यांनी आपल्या डोळ्यांनी ही परिस्थिती पाहिली चांदणी चौकातील आणि लाल किल्ल्यासमोरील, की जेव्हा हा स्फोटाचा आवाज झाला त्यानंतर इथे नेमकं काय घडलं होतं ते आपल्याला सांगणार आहेत. आपल्यासोबत नागपूरचे धीरज आहेत. धीरजजी, काय सांगाल, काय परिस्थिती होती त्यावेळी तुम्हाला जेव्हा कळलं एक स्फोट झाला, एकूण किती आवाज झाले?
आवाज तर एकच झाला सरजी, आवाज एवढा भयानक झाला की लोक हादरून गेले, पूर्ण पब्लिक हादरून गेले. कुठं धावपळ करायची हे दिमाग काम नव्हता करत त्यावेळेस. सारे लोक कोणी कसं घरी निघून राहिले, कोणी घुमायला निघाले. अशा वेळेस अशा पब्लिकमध्ये जर स्फोट झाला तर ते भगदड जास्तच मचली होती.
नाही, पण याचा परिणाम म्हणून इथे जे लोक होते, गर्दी खूप मोठ्या प्रमाणावर होती का? या गर्दीमध्ये पहिल्यांदा तुम्हाला काय कळलं या स्फोटाबद्दल?
नाही सर, याच्यात पहिल्यांदा तर अशी ज्यावेळेस भगदड मचली त्यावेळेस एकच असा आवाज आला का सिलेंडर फाटलं, स्फोट झाला, सिलेंडरचा स्फोट झाला.
अच्छा, तर पहिल्यांदा असं म्हटलं,
लोक शांत झाले, थोडं आरामशीर निघाले. सुरुवातीला जर बोलले असते की धमाका झाला तर चंगराचंगरीत जास्त नुकसान होऊन गेलं असतं भगदडमध्ये.
तर पहिल्यांदा असं कळलं की काहीतरी सिलेंडर फुटलंय.
हां
पण या सगळ्यामध्ये जे डेड बॉडीज होत्या, लोकांचा ज्या काही नुकसान झालं, तर ते अवशेष कुठपर्यंत किती डेड बॉडीज होत्या काय साधारण?
सर, हे किती होतं तिकडे तर कोणी जाऊन पाहिलं नाही, याचा तर काही अंदाज नाही. खाली इथं थोडे थोडे तुकडे दिसले आहे या मंदिराच्या समोर, गौरीशंकर मंदिराच्या समोर.
अच्छा, कुठे या?
हे गौरीशंकर मंदिर आहे, याच्यासमोर ह्या ठिकाणी
अच्छा,
हे जे बोर्ड आहे या ठिकाणी एक तर सायकल उभी आहे, तिथं एक तुकडा पडला होता. असे 2-3 तुकडे आणि बारीक बारीक लोह्याचे तुकडे असे उडत आले. हां
मग काही म्हणजे अवयवांचे तुकडे होते असं म्हणतात. मग त्यानंतर किती वेळात साधारण इथे फायर ब्रिगेड आली काय?
तर हे 5 मिनटात सर्व सील होऊन गेलं. जो स्टाफ आला 5 मिनटात सर्व सील झालं. त्याच्याबाद 10 मिनिट, जास्तीत जास्त 10 मिनटात अग्निशामक दल आले.
अच्छा, आणि स्टाफ आल्यानंतर हे कुठला हा मोठा ब्लास्ट झालाय किंवा स्फोट झालाय हे कधीपर्यंत लक्षात आलं?
हां, हे तर त्याच्या सिलेंडर फाटलं हे तर तुरंत लक्षात आलं, पण ज्यावेळेस त्याची इन्क्वायरी झाली काय आहे हे नंतर माहीत पडलं का धमाका झाला म्हणून.
अच्छा, पण साधारण किती वेळ लागला धमाका झाला इथल्या लोकांना समजायला?
हां, म्हणजे पूर्ण तरी 15-20 मिनटं लागली असतील.
अच्छा, 15-20 मिनिटांनी कळलं.
हां, आधी त्या गाडीची आगच अशी गाडी ज्यावेळेस भडकली आग बिलकुल असं वर हे होती, आग जास्त लागली होती ना सर. तिथं लगेच मदत मिळाली, ॲम्ब्युलन्स पोहोचल्या. आमचे काही दुकानदार होते, यांनी मदत केली डेड बॉडी उचलून गाडीत टाकण्यासाठी, यांनीसुद्धा मदत केली इथल्या लोकांनी. हां,
आणि गर्दी किती होती साधारण त्यावेळी?
गर्दी तर पुष्कळ होती सर, पब्लिक तो याचा रोजच अंदाज नाही लागत, याचे रोज डेली पब्लिक राहते.
पण आता तुमचं दुकान जिथे आहे म्हणजे साधारणपणे तिथे तुम्हाला धमाका जाणवला का?
धमाका जाणवला ना सर, धमाका जाणल्याच्या नंतरच तर घबरावून गेले ना सर्व, का कुठं पळायचं आता.
अच्छा,
लोक इकडे पळाले, रस्ता बंद, इकडे जायचं इकडे जायचं, कुठं जायचं कुठं हे लक्षात नव्हतं येत. कशामुळं का एकामागं एक दुसरा जर झाला तर कुठं जाणार आहे, त्यामुळे अधिक लोक घबरावून गेले होते. हां,
मग बरेचसे लोक जे इथून घाबरून पळून आले असतील किंवा इथले रस्त्यावरची परिस्थिती त्यावेळी काय होती?
रस्त्यावर तर पब्लिकच होती ना सरजी, गाडी बस चालू होती, ऑटो रिक्षा चालू होती, बस चालू होती, पब्लिक चालू होती, येणार जाणारे होते.
पण तेव्हा कुठली बस वगैरे त्या जवळ नव्हती जिथे ब्लास्ट झाला तिथे?
नाही नाही, ते चालू चालू याच्यात होतं, बाकी तुरंत बंद करून टाकलं सर्व. आता जास्त पब्लिक कमी याचा मतलब काल लाल किल्ला बंद राहते सोमवार दिवशी, त्यामुळं पब्लिक तिकडे कमी होती, तरी पब्लिक मार्केटमध्ये होती इकडे.
हां, कमी. अच्छा, हा म्हणजे एक सुदैवाने काल सोमवारचा दिवस होता आणि लाल किल्ल्यावरती अधिकृत एंट्रीच बंद असते, त्यामुळे त्या दिवशी
हां हां, सोमवारी एंट्री बंद राहते लाल किल्ल्यावर.
त्यामुळे जास्त टुरिस्ट वगैरे कोणी नव्हते.
नाही नाही नाही, तर पूर्ण टुरिस्ट, पूर्ण पब्लिक घुमणारे पूर्ण मार्केटमध्ये इकडे.
ओके. अच्छा, आणि मग या साधारणपणे जेव्हा हा धमाका झाल्यानंतर इथे असणारी जी लोकं होती त्या सगळ्यांमध्ये काही चेंगराचेंगरी किंवा असा काही प्रकार?
हां हां, तर धावपळ झाली तर चंगराचंगरी कोणी असं नुकसान नाही निघालं त्याच्यात, लोक निघाले, पण ते ज्यावेळेस त्यांनी ऐकलं की बाबा सिलेंडर फाटलं त्यावेळेस शांततेने निघाले ना लोक, त्यामुळे जास्त चंगराचंगरी नाही झाली.
अच्छा, म्हणजे पहिल्यांदा लोकांना वाटलं CNG बाटलाय, त्यामुळे शांततेत लोक निघाले.
हां, वर जे पुरं मार्केट लागते खाण्यापिण्याचं, त्याला वाटलं काही सिलेंडर आहे, काहीतरी स्फोट झाला आहे, तर लोक थोडं शांततेने निघाले.
मग समजा सोमवार नसता, लाल किल्ला चालू असता तर मग किती गर्दी?
तर पुष्कळ गर्दी राहते, जास्त गर्दी, जास्त नुकसान निघालं असतं सरजी.
अच्छा, खूप जास्त नुकसान झालं. अच्छा, तरी कालच्या मार्केटमध्ये किती लोक होती साधारणपणे इथे, काय अंदाज?
त्याचा अंदाज नाही लावू शकत आपण, कारण पब्लिक सकाळपासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत पुष्कळ पब्लिक राहते, बाहेरगावचे लोक म्हणा.
अच्छा, तरी अंदाजे किती असतात साधारण काय?
तर काय सांगा, 1000, 1500, 20,000, 25,000 असे डेली लोक इथं राहतेच, असं काही नाही.
नाही, इथे एक जे आपल्याला बोर्ड दिसतोय, एक गेट तयार करण्यात आलेला दिसतोय, तर शिखांचा काही कार्यक्रम इथे होणार होता का काही दिवसात?
इथं प्रोग्राम होणार होता.
अच्छा, तो शीशगंज गुरुद्वाराकडून होता.
हां, गुरुद्वाराचा प्रोग्राम होता इथे, म्हणजे तो होणार की नाही होणार हे तर नाही सांगू शकत आपण. प्रोग्राम होता इथंच काम चालू होतं प्रोग्रामचं.
आणि तुम्हाला कोणालाही कधीच असं म्हणजे कल्पना किंवा काही भीती किंवा साशंकता वाटली जेव्हा ब्लास्ट झाला तेव्हा की हा दहशतवादी हल्ला असू शकतो किंवा बॉम्ब स्फोट असू शकतो, धमाका?
या विषयावर तर नाही बोलू शकत. एक हादसा आहे, तो कसा झाला हे कोणाला माहिती आहे का? असं होणारच आहे हे थोडी माहीत होतं आपल्याला.
नाही, पण तुम्हाला ब्लास्ट झाल्यानंतर तरी असं वाटलं, कारण देशभरात सगळीकडे असा संशय व्यक्त व्हायला लागला की बाबा इथे धमाका झालाय, हा सर्वसाधारण सिलेंडर नाही फुटलाय, पण इथल्या लोकांच्या भावना काय होत्या?
इथल्या लोकांच्या भावना तर आता काल सर्व जो पब्लिक इथून चेंगराचेंगरीमध्ये निघून गेले, त्याच्याबाद आज एक पब्लिक नाही आला तर कोण काय बोलणार आहे? पूर्ण दुकाने बंद आहे, पूर्ण मार्केट बंद आहे, त्यामुळं त्याचा काही अंदाज नाही आहे.
बरोबर. मग आता हे मार्केट इथे साधारण रोजचे कितीची उलाढाल असते आणि खूप मोठं मार्केट आहे असं समजतं दिल्लीत,
तर इथं करोडो रुपयाचे उलाढाल होते रोज. असे मार्केट मोठे मोठे मार्केटमध्ये करोडो रुपयाचे उलाढाल होते.
आणि फक्त पर्यटक येत नाहीत तर इथले लोकल लोकही अनेक येतात, बरेचसे व्यापारी पण येतात असं मी
व्यापारी आहे, लोकल लोक आहे, बाहेरचे पर्यटक आहे.
रिटेल मार्केटमधले लोक ते सगळे इथून माल घेऊन जातात बरंच.
हां, इथून माल घेऊन जातात.
पण आता या धमाक्यामुळे हे नुकसान झालंय, मार्केट शांत आहे.
मार्ग शांत आहे.
मग तुमची काही चर्चा झाली मार्केट कमिटीची, व्यापाऱ्यांच्या संघट?
नाही नाही नाही, अजून तर काहीच नाही ना. तर काल धमाका झाला, आज कोणी आलंच नाही, चर्चा काय होणार आहे?
अच्छा
म्हणजे घराच्या बाहेरच पब्लिक नाही आहे, आज तर काय चर्चा करणार आहे कोणी?
अच्छा, का तुमचं जे असोसिएशन आहे त्यांची काही चर्चा नाही झाली अजून?
नाही नाही नाही,
मग भविष्यामध्ये काही चर्चा?
तर हे सर्व बंद करून टाकलं आहे. ज्यावेळेस खुलन पब्लिक येईन त्यावेळेस त्या विषयावर बोलीन ना कोणी.
अच्छा, बरोबर आहे. तुम्हाला काय वाटतं कधीपर्यंत परिस्थिती पुन्हा पूर्ववत होईल आणि साधारण
तर आता याचा अंदाज आपल्याला काय, यांचं पूर्ण झाल्याशिवाय 2 दिवस लागते, 8 दिवस लागते, 1 महिना बी लागू शकते, त्याच्यात काय 15 दिवस लागते.
पण नुकसान तेवढ्या दरम्यान नुकसान होईल बरंचसं व्यवसाय.
तर जे झालं ते आपल्याला भोगावं लागेल, कोण देणार आहे आपल्याला? सो आपण तर स्वतः कमावणे स्वतः खाणे आहे, कोण देणार आहे?
साहेब, किती वर्ष झाली साधारण तुम्हाला दिल्लीमध्ये तुमचं दुकान?
मला तर एकच वर्ष झालं सरजी, जास्त वेळ नाही झाला.
अच्छा, एक तर आपल्या सोबत होते नागपूरवरून आलेले धीरज म्हणून, ज्यांचं साधारणपणे वर्षभरापासून या चांदणी चौकात एक दुकान आहे आणि त्यांनी स्वतः हा सगळा थरार स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला. या बॉम्ब विस्फोटानंतरचा त्यांनी मराठीत आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट वेद पांडेसह सोमेश कोलगे, ABP Majha, नवी दिल्ली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.